मोठ्या आत्मीयतेने आपल्या बालपणाच्या अनुबंधामध्ये गुंतलेले आणि एकमेकाप्रती ओढ असलेले, आकर्षण असलेले आणि आता मोठे झालेले सर्व लाडके विद्यार्थीगण. सकाळी तर निघलो मी, परंतु मध्ये थोडी अडचण आली, मग दवाखान्यात पण उशिरा न्यायचं होतं थोडं. म्हटलं चला, जे लोक आनंदाने एकत्र जमतायत त्यांच्यात जाऊन थोडा आनंदाचा भाग होऊयात. सुगंध वाटणाऱ्याच्या हातालाही सुगंध लागतो, म्हणून सुगंधाचे क्षण कधी हातातून निसटू देऊ नका. किती व्याप असेल पाठीमागं, काही असेल, छोटे छोटे कण वेचत चला. मला सगळ्यात जास्त आनंद झाला सर, हे मुलं जे काही बनलेत झालेत ते त्यांनी मनापासून स्वीकारले. ही गोष्ट फार आनंदाची आहे. परिचय मी ऐकत होतो काळजीपूर्वक, सुरुवातीला काहींचा लिहून घेत होतो, नंतर बंद केलं, म्हटलं ठीक आहे ऐकूयात जरा. कोणाच्याही मनामध्ये अशी खंत दिसली नाही की मला वाय व्हायचं होतं मी एक्स झालो. जे काही आहे ते ओके, काय हरकत नाही. आणि हेच खरं शिक्षण आहे. चांद मिलता नहीं सबको जिंदगी में. सगळ्याला काही चंद्र मिळणार नाही, पण आपल्या वाट्याला जे चांदणं येत आहे ना, त्या वाट्याच्या चांदण्यात आपण आनंदाने बागडलो की झालं आपल्या जीवनाचं सार्थक. इथं जेव्हा आलो होतो मी 98ला दिवाळीच्या आसपासमध्ये, गावामध्ये मोठी शाळा होती, एवढ्या मोठ्या वर्ग खोल्या होत्या, सगळ्या वर्ग खोल्यामध्ये विद्यार्थी बसायचे. खूप वेगळं आणि सुंदर चित्र होतं, खूप सकारात्मक. एवढं बागायती, एवढं शेतीवालं गाव असून सुद्धा एवढं सुंदर की कोणाचा पालक कधी भेट म्हणजे भांडायला येणार नाही, बोलायला येणार नाही. शिक्षकावर पूर्णपणे विश्वास असल्याचे दिवस होते ते. फार सुंदर आणि मंगलमय दिवस होते. मला आठवतं, निलेश वडील सरपंच असायचे, मनोज, हा सॉरी मनोज, आणि मनोज त्यांचा लाडका. कित्येक वेळा आम्ही त्यांना दारातूनच पाठीमागे पाठवायचो. दोन माणसाची आठवण इथं मला आलं की कायम येते, इथून कुठं चाललो असेल तरी पण. एक म्हणजे श्रीनिवास मंत्री डॉक्टर आणि दुसरं म्हणजे शिवाजी आप्पा बराट. अत्यंत सकारात्मक. त्याला अकोलकरला तर ते दिसला की आम्हाला सांगायचे सर त्याला काही शिकवावं. तो 24 खूप वर्षापूर्वी मला ते भेटायला आले होते पाथर्डीमध्ये काही मित्र, आणि पाहिलं त्यानंतर मला एक व्हिडिओ पाठवला सकाळी शत्रूवर गोळा बारूद टाकताना.
अभिमानाने ऊर भरून आला. पण तुझ्याबद्दल जेवढा आला ना तेवढा जे लोक शेती करतात ना त्यांनी स्वाभिमानाने सांगितलं. ते जे मातीत बी पेरतात ना ते पाहून सुद्धा तेवढाच ऊर माझा अभिमानाने भरून आला. कारण कोणतंही काम कमी दर्जाचं नसतं, फक्त ते आपण किती समर्पित भावनेने करतो हे महत्वाचं होतं. आता ही इथं बघा संगीता आहे, मला आठवते ती मुलगी, तिला जर असं उत्तम वातावरण जर मिळालं असतं ना शिक्षणाचं, कुठेतरी क्लास 1 वगैरे नक्कीच असते. पण ठीक आहे ना, परिसर परिस्थिती हे सगळं आपल्या हातात असतं असं नाही, पण ज्या मातीतून ज्या परिस्थितीतून आपण उगवतो ना, इथं जेव्हा आलं तेव्हा मी स्वतः शिकतच होतो. या 4 वर्षातले 1 वर्ष 6 महिने जवळपास मी बीएड साठी तर रजा काढूनच गेलो होतो, शिकलो होतो. नंतर पण मी शिकत राहिलो, अजून पण शिकत आहे. माणसाचं मरेपर्यंत शिकणं काही थांबत नाही. पण तुम्ही जे इथं मला उत्साही वातावरण दिलं, त्या उत्साही वातावरणामुळे माझ्यातला लेखक कवी जागा झाला. तुमच्यातलं उत्साह, तुमचं शिकणं सगळं नैसर्गिक भावनेनं. इथं असतानाच माझा एक पहिला कविता संग्रह प्रसिद्ध झाला होता, उसाच्या कविता म्हणून. नंतर माझी 16-17 पुस्तकं झाली. महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत विद्यापीठाला BA MA ला अभ्यासक्रमाला लागली. राज्याच्या पाठ्यपुस्तक अभ्यासक्रम निर्मिती मंडळावर मराठी विषयाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी लाभली. पण एवढं निरागस जे जीवन असतं, प्रत्येकाच्या मनामध्ये एक बालपण मरेपर्यंत जागा असतं. आणि ते काय करतं तर ते एक आपल्याला ऊर्जा देतं, बळ पुरवतं. आपल्या मनात कोणाबद्दल द्वेष भावना निर्माण झाली, कोणाबद्दल राग आला, कोणाच्याबद्दल आपल्याला ईर्ष्या वाटली, असूया वाटली, मत्सर वाटला, त्या सगळ्यांना प्रेमामध्ये बदलवण्याची ताकद त्या बालपणाच्या दिवसामध्ये असते. म्हणून कागज की कस्ती बारिश का पाणी, त्याची ओढ कधी माणसाच्या मनातली संपत नाही. ही निर्मळ ओढ, हे निर्मळ बंध, निरागस विश्व याने एक माणसाच्या बालपणाचा एक कप्पा व्यापलेला असतो आणि तो कप्पा माणसाला विविध किती अवघड प्रसंग येऊ, कठीण प्रसंग येऊ, कोणत्याही प्रत्येक प्रसंगामध्ये तो आपल्याला बळ पुरवत राहतो, ताकद पुरवत राहतो. आणि मग आपल्याला असं कळत जातं की जीवनात काय हवंय माणसाला. आपण किती कमवल्यावर आपण सुखी होऊ, किती कमवल्यावर सुखी होऊ. 1 कोटी, 2 कोटी, मंत्र्यांचे घोटाळे जर ऐकले आपण तर काही हजारो कोटीमध्ये सुखी नसतो आपण पैशाने. पैसा जीवन जगण्याला आवश्यक आहे. पैशाशिवाय आपल्याला घराच्या बाहेर पाऊल टाकता येत नाही खरं, पण म्हणून पैशासाठी जगायचं की आपल्याला जीवनाचा आनंद घेण्यासाठी जगायचं, या दोन मधली जेव्हा निवड करण्याची वेळ येते तर मला असं वाटतं की गांधींचं ऐकलं तर मला खूप छान वाटलं. मागे मी पेपरमध्ये कुठल्या तरी वाचलं होतं त्यांचं की संत एकनाथांच्या दिंडीचे ते पारंपरिक सारथी आहेत.
जयकनाथ यांना उच्चवर्णीय कुटुंबात जन्मून सुद्धा की याच कोशात राहणं माझं काम नाहीये, मला सगळ्या लोकांना एकत्र करावं लागेल, भेदभाव मिटवावा लागेल, अशी जाणीव ठेवून त्यांचं जीवनक्रम त्यांनी रथाचं सारथ्य करायला मिळावं यासारखा सुंदर क्षण नाही जीवनामध्ये. कारण रथात कोण बसला याला फार महत्व नसतं, चालवतो कोण याला फार महत्व असतं. कारण उधळलेले जे वारू असतात ना, ते वारू कोणत्या दिशेला न्यायचे की वारू ओढतील त्या दिशेने जाऊ द्यायचे, याच्यावरच माणसाचं जीवन अवलंबून असतं. आपल्या मनामध्ये काम, क्रोध, विषय, मद, मोह, मत्सर, प्रेम, प्रीती सगळे भाव असतात. परंतु या घोड्यांना आपण बेफामपणे पळू दिलं ना, मग आपला रथ ते कुठंतरी नेऊन पलटी करून टाकतात. पण जेव्हा आपलंच मन त्याला सारथी होतं, कुठंतरी आवर घालतं, त्यावेळेस मग आपला रथ ते योग्य दिशेने जाऊ लागतो. आणि मग आपल्या पुढे एक धुसर चित्र दिसू लागतं की श्रीकृष्ण रथ हाकतोय आणि पाठीमागे अर्जुन उभा आहे, त्याच्या हातात धनुष्यबाण आहे, पण धनुष्यबाण चालवायचा की नाही याचा संदेश देणारा सारथी कुठे आहे? मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी एवढ्या आत्मीयतेने आलात, काहींना शक्य झालं नाही, त्यांनी पण फोनवर संपर्क केला. माणूस किती ज्ञानी असतो, माणसाचं ज्ञान मिळवणं कधी संपत? कितवी शिकल्यावर, डॉक्टरेट झाल्यावर, पोस्ट डॉक्टरेट झाल्यावर, एखाद्या मठात मंदिरात जाऊन तपश्चर्या केल्यावर 5 वर्षांनी, 10 वर्षांनी नाही. ज्ञान हे विज्ञानासारखं असतं. आज लागलेला शोध आजच सत्य असतो, उद्या तो सत्य ठरेल की नाही सांगता येत नाही. त्यापेक्षा पुढचा शोध लागला की आजचं वैज्ञानिक काय करतात की नाही, त्याच्या पुढचं सत्य हे आहे. हा सत्याचा शोध जो असतो ना, हा सत्याचा शोध ज्ञानामध्ये सुद्धा विज्ञानासारखाच सुरू असतो. आजची माहिती उद्या जुनी ठरते. आता आपण सगळे सचिनने सांगितलं भाषणामध्ये की ज्योतीने भाषण करताना ChatGPT किंवा AIचा कसा जो वापर केला नाही, त्याने स्वतःच्या मनाने लिहिले. आणखी तर खूप आहे आपल्याकडे जे AI आहे ना सध्या, ते प्राथमिक अवस्थेमधलं आहे. आणखी खूप काही येणार आहे. तरी पण माणसाच्या मेंदूची ताकद त्याच्यामध्ये कधीही येऊ शकणार नाही. ते उपलब्ध असलेल्या अंतर्जालावर उपलब्ध असलेल्या माहितींचं मिक्सिंग करील, आपल्या पुढे ते एक ज्ञानाची वेगळीच भेळ तयार करून ठेवील, पण त्याच्यातलं सत्य काय, असत्य काय, योग्य काय, अयोग्य काय, हे शेवटी आपल्यालाच निवडावं लागेल. त्याचा निरक्षीर विवेक जो असतो ना, पाण्यात दुधात मिसळलेलं पाणी किती प्रमाणात आहे हे शोधण्याचं काम आपल्यालाच आपल्या बुद्धीने करावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला फार उपदेशाचे काही डोस न पाजता मी एवढंच सांगेल की तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुम्ही सुखी आहात, आणखी सुख निर्माण करा. प्रत्येकाने सांगितलं माझं लग्न एका विषय कोणतं वेगवेगळे साल होते सगळ्यांचे, पण सांगितलं. फार मला ते ऐतिहासिक सणावळ्या वाचल्यासारखं वाटलं, फार छान म्हटलं. मुलं किती अजून सुद्धा निरागस आहेत, अजून सुद्धा किती सहजपणाने सांगतायत की माझं 2017ला विवाह झाला आणि मला 2 अपत्य आहेत आणि त्यांची नाव वगैरे. हे जपा, हे खरोखर जपा, कारण आज कुटुंबातला संवाद सुद्धा कमी होतोय, अत्यंत कमी होतोय. मुलं कामाशिवाय वडिलांना बोलत नाहीत, आईला बोलत नाहीत, आई वडील मुलांना बोलत नाहीत, कारण प्रत्येकाच्या मागे ज्याचे त्याचे व्याप आहेत, रोजच्या कामाचा घाईगर्दी आहे, नियोजन आहे, यामध्ये संवाद हरवतो आहे. म्हणून तो संवाद हरवू देऊ नका. ज्या दिवशी माणसाचा घरातील संवाद संपेल त्या दिवशी कुटुंब व्यवस्था पूर्णपणे संपलेली असेल. कारण नसताना बोला, विनाकारण. घरातच आपण जेवढे संस्कार देतो तेवढे जगातले संस्कार आपल्या हातात नाही. मला वाटलं की MSc केलं आहे ना, फार छान शिकतायत तुम्ही, त्याचा उपयोग करताय मुलांना ज्ञान देण्यासाठी. मला हे सगळ्या समाधान देणाऱ्या गोष्टी आहेत. तुमच्या आनंदात आज सहभागी होता आलं, तुम्ही मला आठवणीनं बोलवलं. खरं तर 25 वर्षापूर्वीचा काळ, 2 तपापूर्वीचा काळ, आज माणूस काल भेटलेल्या माणसाला लक्षात ठेवत नाही. तुम्ही लक्षात ठेवलं. अविनाश मला अनेक कवी संमेलनामधून भेटतो, खूप चांगलं लिहितो. या दिवसात तुम्ही मला पुन्हा एकदा आणून सोडलं त्याबद्दल. मला पहिल्यापासून विद्यार्थ्यांना मारण्याचा कधी छंद नाहीये, मी मारत नाही विद्यार्थ्यांना कधी. आजही वर्गातली मुलं असली ते सांगतात, सर आम्हाला मारत जा. मुली म्हणतात, सर आम्हाला मारत जा, तुम्ही मारतच नाहीत. मारून शिकवायला काय विद्यार्थी प्राणी नसतात. प्राण्यांना मारून शिकवता येतं. एखादा बैल नीट चालत नसेल, त्याला 2-4 आसोड ओढले की तो सरळ चालायला लागतो. मागे बघत असेल, एखादा लिंबाच्या फांदीचा डागळा वगैरे तिथं लावला की त्याचं मागं बघणं बंद होतं. माणूस आणि प्राणी, इतर प्राणी याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि आज इथं आलो, तुमच्याशी बोलता आलं, तुम्हाला पाहून आनंद झाला. मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
दौंड सर यांनी मांडले. वीज पुरवठा जरी खंडित झाला असला तरी.